संख्या केलेली गेलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी शिक्षकांची पदं सुद्धा दिली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे जिथं एकसष्ट झाल्यानंतर पद मिळत होतं तिथं पंच्याहत्तर झाल्यानंतरच मिळेल अशा प्रकारचे आदेश त्या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत. आणि हे जर बघितलं तर ह्याच्या अगोदर त्या ठिकाणी शंभर पटापर्यंत मुख्याध्यापक पदाला संरक्षण होतं, वेतनाला संरक्षण होतं. ती संख्या नव्वद पर्यंत जरी असली तरी ते पद टिकत होतं. शिक्षक आरटीई प्रमाणे जर बघितलं तर एक संख्या वाढल्यानंतर त्या ठिकाणी हे पद उपलब्ध होत होतं. आणि या निकषानुसार जर बघितलं तर वीस पटापेक्षा किमान पंधरा हजार शाळांमधील शाळामध्ये एक शिक्षक उपलब्ध राहील. तर त्या ठिकाणी एकवीस ते साठ पटसंख्या असलेल्या पहिली ते पाचवी पर्यंतच्या वर्गामध्ये की ज्या एकोणतीस हजार शाळांमध्ये दोन शिक्षक उपलब्ध होतील. एका बाजूला आपण म्हणतो की समूह शाळा योजना आणायची मुलांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी, आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर त्या ठिकाणी शिक्षकांची संख्या कमी व्हायला लागलेली आहे आणि याचा या शालेय गुणवत्तेवरती मोठा परिणाम होणार आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये जर मुख्याध्यापक नसेल तर त्या शाळेमधलं प्रशासन व्यवस्थितरित्या काम होऊ शकणार नाही आणि त्या शाळेचं काम चांगल्या पद्धतीनं चालण्यासाठी हे मुख्याध्यापक पद आवश्यक आहे. आरटीईची जी तरतूद सांगते, राईट टू एज्युकेशन मध्ये सांगितलेल्या तरतुदीप्रमाणे जर बघितलं तर याच्यामध्ये या संच मान्यता निकष आणि आरटीई याच्यामध्ये बराचसा तफावत आढळते आहे. मग एका बाजूला हे आरटीई बंद केलं गेलं काय, अशी सुद्धा साशंकता आमच्या शिक्षकांच्या निर्माण झालेली आहे. त्यामुळं माझा या ठिकाणी मंत्री महोदयांना विचारणा आहे की यामध्ये हे जे संच मान्यता पंधरा मार्चचा जो आदेश आहे तो आदेश त्या ठिकाणी रद्द केला जाणार का आणि पूर्वीप्रमाणेच त्या ठिकाणी संच मान्यतेचे निकष अस्तित्वात ठेवले जाणार का? त्याचबरोबर मुख्याध्यापकाचं जे पद आहे त्याच्यामध्ये प्र-, जिथे शाळा तिथे मुख्याध्यापक पद दिले जाणार का आणि हे निकष बदलले जाणार का?
सभापती महोदया, या लक्षवेधीचा लिमिटेड स्कोप हा मुख्याध्यापकांपुरता होता. आपण एक स्वतंत्र प्रश्न विचारलेला आहे, हा संच मान्यतेच्या संदर्भात आहे आणि तो एक नंबरला आहे. त्याच्यामुळे मी मुख्याध्यापकांपर्यंत उत्तर देतो, कारण संच मान्यतेचे अनेक प्रश्न अनेक सभासदांना विचारायचे असणार आणि त्या स्कोपमध्ये जे सगळे प्रश्न आहेत, पहिला पहिल्या नंबरचे जे प्रश्नोत्तर आहेत, त्याच्यामुळे मुख्याध्यापकांच्या संदर्भात असं होतं की प्राथमिक शाळांना दीडशे आणि माध्यमिक शाळांना शंभर असा पूर्वीचा निकष होता.
एकसारखा करण्याच्या दृष्टीने ते जरी दीडशे केलेलं असलं तरी काही ज्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये आठवी, नववी, दहावी तीनच वर्ग असतात, त्याच्यामुळे त्यांना अडचणी निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून जी काही निवेदनं आलेली आहेत ही निवेदनं आम्ही सगळी आयुक्तांकडे पाठवलेली आहेत आणि आयुक्तांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर याच्यावर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, जेणेकरून कुठलाही अन्याय हा मुख्याध्यापक नेमताना होणार नाही. म्हणजे ज्यांच्याकडे तीनच वर्ग असतील तर त्यांना दीडशे ही संख्या गाठणं जवळजवळ अशक्य आहे, कारण तीस जरी गृहीत धरलं तरी तीस त्रिक नव्वद होतात, म्हणजे शंभर तर पाहिजेत. म्हणजे हा मला सुद्धा बेसिकली वाटतं की एकत्र करत असताना ह्या गोष्टीचा विचार केलेला नाही, कारण काही शाळा अजून माध्यमिक तशाच राहिल्या. माध्यमिकचं कसं असतं की पाचवी पासून दहावी पर्यंत असतील तर तेवढे वर्ग असतात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्या शाळा ही संख्या गाठू शकतील, परंतु इतरांना कठीण आहे. म्हणून याचा विचार हा सकारात्मक केला जाईल आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर योग्य तो निर्णय शासन घेईल.
सन्माननीय अडबाले देते सर, नाही देते.
सभापती महोदय, या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये मुख्याध्यापकाला जे संरक्षण होतं कमी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मुख्याध्यापकाला त्याच संस्थेच्या इतर शाळा असेल तर तिथे समायोजन करण्याच्या संदर्भात धोरण आखण्यात आलेलं आहे, परंतु त्याचंही समायोजन होत नसेल तर त्या मुख्याध्यापकाला पदावनत करण्याच्या संदर्भात कारवाई या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. दुसरीकडे उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांना मात्र सेवानिवृत्तीपर्यंत त्या ठिकाणी संरक्षण देण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवरती या ठिकाणी मुख्याध्यापकाला सुद्धा अतिरिक्त झाल्यानंतर सेवानिवृत्तीपर्यंत त्यांना संरक्षण देणार का?
सभापती महोदय, इथे एकशे पन्नास जरी असलं तरी एकशे पस्तीस पर्यंत आपण हे प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि त्यांचं पे प्रोटेक्शन हे कायम राहणार आहे, म्हणजे त्यांचा पगार कमी होणार नाही मुख्याध्यापक म्हणून जो पगार आहे. आणि त्याच्यामुळे आता तर आपण विचार करतोय की हे जे आपण शंभर आणि दीडशे पूर्वीप्रमाणे करायचं का, किंवा किंवा शाळांच्या जी संख्या आहे वर्गांची त्याप्रमाणे करायचं का, याचा आपण सकारात्मक विचार करायचा मगाश मगाशीच मी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुख्याध्यापकांच्या संदर्भात हा निर्णय लवकरच होणार असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठली शंका आपण आपल्या मनामध्ये बाळगू नका. आयुक्तांकडे हे सगळे ज्या निवेदन आली सगळी पाठवलेली आहे आणि त्याच्यामधल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज लक्षात घेऊन त्याच्यावर आवश्यक तो निर्णय करण्यात येईल.
नाही, लाड साहेब.
हा जो मुख्याध्यापकासाठी नवीन नियम काढला एकशे पन्नास विद्यार्थ्यांचा, हा घातक आहे. का खेडोपाडी इंग्लिश मीडियम आहे, पुन्हा खाजगी शाळा आहे, त्यामुळे मुलांची संख्या कमी कमी व्हायला लागलेली आहे. आणि कमी होत असताना उलट शासनाने त्यांना संरक्षण देण्या नवीन कायदे लादून शाळा अडचणी आणायचा उद्योग शासनाकडे होऊ नये. हे पहिली जे होते, जे जिथं शाळा तिथं मुख्याध्यापक, मुख्याध्यापक असते तर शाळा चालू शकत नाही. शिक्षक कोणाचे ऐकायचं, मुलांना कोण कंट्रोल ठेवायचं? त्यामुळे शिक्षक कंट्रोल ठेवण्यासाठी मुख्याध्यापक पाहिजे आणि पहिल्या पद्धतीने पाहिजे. आता त्यात कला क्रीडा आणि हे शिक्षक होते ते सुद्धा आज कमी केले. कला क्रीडा संगीत हे सुद्धा तुम्ही उठवले, त्यांची बंदी उठवली आहे, पण त्यात अजून आलेले नाहीत, म्हणजे तुमच्या भरतीत आले नाहीत आणि तुमच्या संच मान्यता आले नाहीत, त्यामुळे ते कमी होत आहेत. हे सगळे अन्याय खेड्यातल्या शाळा होतोय आणि हे शाळा बंद पडल्यात. पुढं काय, आज एस एम मुख्याध्यापक नसेल तर शाळा चालू शकत नाहीत. ही पहिली जी पद्धत होती ती चालू ठेवली पाहिजे आणि संगीत हे सगळं चाललं. कला क्रीडा हा महत्वाचा विषय आहे. कला म्हणजे लोकांच्या मुलांची कला, हा ठीक आहे, पण पहिले होते त्याप्रमाणे मुख्याध्यापकाचं जी संख्या ठेवावी शिक्षकांची मुलांची.
विचार, आता तुमचा प्रश्न कळलाय. मुख्याध्यापकांवर
सभापती महोदया, एक नंबरला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये संच मान्यतेचे सगळे विषय आहेत.
सरनाईकांना दिलेला आहे, विचारू नका हो.
ही जी लक्षवेधी आहे ही मुख्याध्यापकांच्या पुरती मर्यादित आहे, त्याच्यामुळे मुख्याध्यापकांच्या संदर्भात मी उत्तर दिलेलं आहे. आणि एक नंबरचाच प्रश्न आहे, लगेच प्रश्नोत्तराचा का सुरू होणार, त्याला एक नंबरच्या प्रश्नामध्ये आपण विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं मी सविस्तर उत्तर देईन, नाहीतर काय होईल, त्याची पुनरावृत्ती होईल, म्हणजे तुम्हाला विचारायला आणि मला उत्तर द्यायला डबल डबल ते होईल. त्याच्यामुळे मी आपल्याला सांगितलेलं आहे की हा प्रश्न, ही लक्षवेधी ही मुख्याध्यापकांच्या पुरती जी आपण दीडशे आणि दीडशे दोघांना केलं, पूर्वी दीडशे आणि शंभर होतं, या संदर्भात मी आपल्याला सांगितलं आहे दीडशे केल्यानंतर सुद्धा त्याला एकशे पस्तीसचं प्रोटेक्शन दिलेलं आहे, त्यांचा पे कुठेही कमी होणार नाही. आणि त्याच्याच बरोबर जी काही निवेदनं आमच्याकडे आलेली आहे ही आम्ही सगळी आयुक्तांकडे पाठवून आयुक्तांचा अहवाल मागवलेला आहे आणि येत्या एक महिन्याच्या आत याच्यावर आवश्यक निर्णय घेऊन रिलीफ हा देण्यात येईल. त्याच्यामुळे मुख्याध्यापक प्रत्येक शाळेला देता येणार नाही. आपण बघा दहा पटसंख्येच्या शाळा आहेत, पाच पटसंख्येच्या शाळा आहेत, त्याला कुठून मुख्याध्यापक देणार? शेवटी मुख्याध्यापक देण्यासाठी मुख्याध्यापक हे सेपरेट पद असतं आणि त्याला तासिका सुद्धा कमी असतात आणि त्याच्यामुळे मोठ्या शाळा असतात, त्याच्यामध्ये व्यवस्थापनाची खूप कामं असतात आणि त्याच्यामुळे हे स्वतंत्र पद हे देणं हे योग्य आहे. आपण जे कला क्रीडा शिक्षकांच्या बद्दल प्रश्न विचारलेला आहे, ज्याला प्रश्नोत्तराच्या तासाला आपण सविस्तर तो प्रश्नोत्तराच्या तासाला आपण जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्या प्रत्येकाचं मी सविस्तर उत्तर आपल्याला देतो. ही लक्षवेधी मुख्याध्यापकांच्या पुरती मर्यादित आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आपण काय विचारलं आणि मी सकारात्मक उत्तर दिलंय की आम्ही बदलण्याचा विचार करतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की लक्षवेधीच्या संदर्भात जो विषय मांडलेला होता मुख्याध्यापकांचा, त्याच्यामध्ये आम्ही सकारात्मक आहोत आणि आवश्यक ते बदल हे आमच्याकडे अहवाल आल्यानंतर त्याच्यावर दिला जाईल कमिशनर यांच्याकडून.
सरनाईक.
सभापती महोदया, धन्यवाद. मान मान्य मंत्री महोदयांना मी विचारू इच्छितो की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा नवीन निकष असलेला शासन निर्णय, आपण जे अनेक गुंतागुंती या शासन निर्णयामुळे झालेला आहे, हा रद्द करण्यात यावा एवढी आमची मागणी आहे. किंवा याच्यासाठी तुम्ही सेपरेट मीटिंग लावा. तुम्ही म्हणता आता पुन्हा तारांकित मध्ये प्रश्न येऊन राहिलेला आहे. आमची विनंती आहे, शासन निर्णय हा रद्द करण्यात यावा.
त्या संदर्भातला प्रश्न हा एक नंबरलाच आहे, त्याच्यामुळे वाटेल तेवढे प्रश्न त्यावेळेला विचारता येतील. मुख्याध्यापकांच्या संदर्भात काय प्रश्न असेल तर तेवढा विचारावा, त्याचा मी उत्तर देतो. लक्षवेधी हीच मुळात मुख्याध्यापकांच्या संदर्भातला आहे, तर लक्षवेधीच्या स्कोपच्या बाहेरचा प्रश्न तुम्ही विचारताय. माझ्याकडे सगळं एक तर एक पहिल्या प्रश्नाची तयारी केल्यामुळे माझ्याकडे सगळी उत्तर आहेत. मग पहिला प्रश्न आपल्याला रद्द करायला लागेल. प्रश्नोत्तराचे प्रश्न रद्द करता येत नाहीत.
नाही, मला असं वाटतं
लक्षवेधी मी सांगतो साहेब, अहो साहेब मला एक मिनिट बोलू द्या ना, मी कंप्लीट करतो. मी मंत्री म्हणून उत्तर द्यायला उत्तर झालो.
नाही साहेब, एक मिनिट, ते काय सांगतायत आपल्याला उत्तर देण्याचाच प्रयत्न चाललाय त्यांचा.
काय झालेलं आहे मॅडम, ह्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन असं झालं की ज्या दिवशी हा प्रश्न लागला त्याच दिवशी बजेट मी मांडणार होतो, त्याच्यामुळे आपली परवानगी घेऊन मी ते प्रश्न पेंडिंग ठेवलेले होते. प्रश्न पेंडिंग राहिले की त्याच्यावर लक्षवेधी विचारली जाते, पण प्रश्न आता लागलेला आहे, त्याच्यामुळे लक्षवेधी जर आपण तेवढ्यामध्ये संपवली तर प्रश्नावर सविस्तर आपल्याला चर्चा करता येईल आणि त्याला न्याय देता येईल. नाहीतर स्कोप विनाकारण त्याचं वाढत राहतं. आणि मग मी प्रश्नोत्तराच्या वेळेला ह्याची सगळ्याची उत्तरं देतो आणि आपण सर्वजण पुन्हा त्या प्रश्नोत्तरामध्ये आपण आहातच. फक्त तो प्रश्न का लागला नाही तर त्याच दिवशी मला बजेटचं मांडायचं होतं ह्या हाऊसला, त्याच्यामुळे मॅडमने मला सवलत दिली होती, म्हणून त्याचं कन्व्हर्जन लक्षवेधीमध्ये झालं. पण तो प्रश्नच मूळचा लागलेला आहे, त्याच्यावर आपण सविस्तर चर्चा करू.
बाबासाहेब आंबेडकर हा
आपण सन्माननीय भाईजी पाच लक्षवेधीचे संबंधित मंत्री नाही आहेत, त्यांनी रवींद्र चव्हाणजींनी पत्र दिलेले आहे की त्यांना आज शक्य नाही आहे. कधी सोमवारी घेऊ आपण. नाही नाही, कुठे आहे पत्र त्यांचं? काय कारण म्हटलं, एक मिनिट. सदर लक्षवेधी हस्तांतरण त्यांना करायचंय सामाजिक न्याय विभागाकडे आणि ते हस्तांतरण अमान्य केले दोन्ही विभागांनी. त्यामुळे मी आता त्याच्या सभागृहात येतील तेव्हा मला आठवण करा, त्यावेळेला मी त्यांना निर्देश देते की या संदर्भात एकत्र बैठक घ्या म्हणून, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सामाजिक न्याय विभाग. हा
मुख्यमंत्री होते, त्याच्याबरोबर गृहनिर्माण विभागाचे मंत्री त्यावेळचे जितेंद्र आव्हाड हे सोबत गेले होते आणि या स्मारकाची घोषणा केलेली आहे.
हो हो व्ही I P sir, बरोबर. हा,
आपल्याला माहितीच असेल तो विषय. आणि म्हणून तो गृहनिर्माण की सार्वजनिक बांधकाम हे आपण जरा हे करून ते असतील तेव्हा मी प्रश्न विचारीन, तर मला संधी द्यावी.
आपण आपण असं करू, त्यांनी आता काय सांगितलंय, की त्यांना हस्तांतरित करायचा आहे तो प्रश्न, त्यांना तो प्रश्न नाहीये त्यांच्या विभागात असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु ते जेव्हा सभागृहात येतील त्यावेळेला आपण त्यांना माझ्या दालनात बोलवून घेऊ, तुम्ही या दालनामध्ये, आणि त्यांना ती सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सामाजिक न्याय विभागाबरोबर एकत्र बैठक करायला सांगू आपण त्याच्यामध्ये. म्हणजे मग तुम्हाला कामाच्या दृष्टीने सुद्धा त्याचा पाठपुरावा शक्य होईल, कारण जरी आपली मुदत संपत असली तरी आपण माजी आमदार म्हणून त्या ब-, बैठकांमध्ये फॉलोअप करता येईल असे मी त्यांना निर्देश देते. ठीक आहे. हं. आता हे पहा, शिक्षक सर्व आपल्या सहकारी आमदारांना मला सांगायचंय की आपल्या लक्षवेधी लागलेल्या आहेत, त्याचबरोबर जर त्या दिवशीचे प्रश्न राखून ठेवला होता तो सुद्धा आपण घेतलेला आहे, तो प्रश्नोत्तराच्या तासात घेणार आहे. त्याच्यामुळे आता तो विषय आपण थोडंसं थांबवूया. मला वाटतं मंत्री महोदय पण गेलेले आहेत सगळे. तर आता तीन नंबर सत्यजित तांबे, कोण आहे पण उत्तर कोण देणार? तुम्ही देणार आहे? अरे वा. हा सन्माननीय सत्यजित तांबे, लक्षवेधी क्रमांक तीन.
हो, पुकारलं मी, त्यांनी हे केलं. सभापती महोदय, ही लक्षवेधी जी आहे ती माहिती व तंत्रज्ञान महामंडळ ही महाराष्ट्र शासनाची जी कंपनी आहे महा I T, त्याच्या संदर्भामध्ये आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही कंपनी महाराष्ट्र शासनाच्या आणि महाराष्ट्रातील नागरिकांच्या सुविधांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी कंपनी आहे. सभापती महोदय, मी मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये देखील लक्षवेधी क्रमांक दोनशे चौतीसच्या माध्यमातून ही लक्षवेधी मांडली होती, जी लागली होती, त्याचं उत्तरही मला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि आज पुन्हा एकदा लक्षवेधी क्रमांक एकच्या माध्यमातून याचं उत्तर माझ्याकडे आलेलं आहे.
काय नगर
सभापती महोदय, या उत्तरांमध्ये खरं तर इतकं मोठ्या पद्धतीचं अं, म्हणजे गोंधळ उडालेला आहे की एका बाजूला उत्तर जसेचे तसंच आलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला काही काही त्याच्यामध्ये विरोधाभास देखील दिसतो आहे. या हिवाळी अधिवेशनात ज्यावेळेस मी लक्षवेधी सूचना मांडली आणि त्याच्यात मी एक प्रश्न विचारला होता की क्लाउड स्टेटस या कंपनीने सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी माहिती तंत्रज्ञान महामंडळाची देयके केली सादर केली नाही आणि त्यांना ते पेमेंट दिलं नाही म्हणून त्यांनी पाच सात दिवसासाठी आपली सेवा ईमेलची सगळी बंद केली आणि त्या पाच सात दिवसात ईमेलची सेवा बंद केल्यामुळे अनेक नागरिकांना, विद्यार्थ्यांना त्याचं नुकसान झालं होतं. हे मी मागच्या वेळेस विचारलं, मागच्या उत्तरात सांगितलं की दोन दिवस सेवा बंद झाली ती त्याची कबुली दिली आणि आजच्या उत्तरात असं सांगितलेलं आहे की अशी सेवाच कोणती बंद झाली नव्हती आणि कोणतंच कोणतंच नुकसान झालेलं नाही. म्हणजे मला माझा प्रश्न असा आहे की मागच्या वेळेस तुम्ही एक उत्तर देता की बंद झाली होती आणि आजच्या प्रश्नाचं उत्तर देताना तुम्ही म्हणताय की बंद झाली नव्हती, तर मंत्री महोदय आपण खुलासा करावा की खरंच बंद झाली होती किंवा नाही. जर बंद झाली होती तर ती का बंद झाली होती? जर ती बंद झाली होती तर एवढी मोठी राज्याची सेवा जर बंद होत असेल तर त्याच्या दोषींवर आपण कारवाई करणार का? त्याची चौकशी आपण करणार का? प्रश्न आणि चुकीची माहिती हे दोन्ही लक्षवेधीमध्ये जी तफावत दिसते आहे उत्तरामध्ये, त्याच्या चुकीच्या माहितीबद्दल आपण चौकशी करून काही कारवाई करणार का? प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दोन सभापती महोदय, याच्यामध्ये एक फार मोठी योजना भारत नेट नावाची केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील सगळ्या ग्रामपंचायती पातळीपर्यंत इंटरनेट सुविधा पुरवण्याचं काम या महा I T कंपनीच्या माध्यमातून चाललेलं आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही हे काम बघतोय, ऑप्टिकल फायबर टाकण्याचं काम चाललेलं आहे. दोन हजार तेवीसच्या वीस बारा दोन हजार तेवीस ला मी जी लक्षवेधी माझी लागली होती त्याचं उत्तर देत असताना ऑप्टिकल केबल नेटवर्कचं काम एकोणपन्नास हजार चारशे चौसष्ट किलोमीटर म्हणजेच अठ्ठ्याऐंशी टक्के पूर्ण झाल्याचं सांगण्यात आलं होतं. आज या लक्षवेधीला एकशे सत्त्याण्णव दिवस पूर्ण झालेले आहेत आणि एकशे सत्त्याण्णव दिवसामध्ये आजचं उत्तर आहे की पन्नास हजार चारशे नव्याण्णव किलोमीटर म्हणजे नव्वद टक्के काम झालेलं आहे. म्हणजे या एकशे सत्त्याण्णव दिवसात, प्रश्नावरच येतोय मॅडम, या एकशे सत्त्याण्णव दिवसात दोनच टक्के काम झालेलं आहे.
प्रश्न विचारा.
मग इतका हळू हे काम का चाललेलं आहे? त्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीच्या अडचणी येत आहे? त्याच्यावर शासन काय काम करत आहे? हा प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीन, राउटर
नाही, आता तीन तीन करून थांबा, उत्तर येऊ दे, मग पुढचे प्रश्न.
राउटर लावण्याचं जे काम ग्रामपंचायतींना देण्यात करायचं होतं, नऊ हजार एकशे शेहेचाळीस ग्रामपंचायतींना वीस बारा दोन हजार तेवीसच्या उत्तरात आपण लिहिलंय की आम्ही राउटर लावले होते, त्र्याहत्तर टक्के ग्रामपंचायतींपर्यंत हे पोहोचलं होतं.